जय जय राम कृष्ण हरी. भक्तिसार या चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय एक ते अठरा या अध्यायांमधील निवडक ओव्यांचं मराठी अनुवाद पाहिलेला आहे. आज आपण सार्थ श्री तुकाराम गाथा यामधील काही अभंगांचे मराठी अनुवाद पाहणार आहोत. मराठी अनुवादासाठी निवडलेला अभंग आहे समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो, आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुचित धनी जडो देशी, तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. या अभंगाचा मराठी अनुवाद असा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, तुमचे सुंदर असे रूप विटेवरती उभे आहे आणि तुमची दृष्टी सर्वांकडे आहे आणि अशा ठिकाण तुमच्या ठिकाणी माझी भक्ती सदैव राहू दे, कारण या जगामध्ये तुमच्याशिवाय सर्व गोष्टी नाशवंत आहेत आणि म्हणून हे देवा, माझी वृत्ती, माझी भक्ती सदैव तुमच्या ठिकाणी राहू द्यात. जय जय राम कृष्ण हरी.